बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल केलेल्या बारा मॉडिफाईड बुलेट सायलेन्सरवर विजापूर नाका पोलिसांनी कारवाई केली आहे. बुलेटचे सायलेन्सर काढून घेऊन बारा बुलेट गाड्यांवर एकूण बेचाळीस हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. तसंच बुलेट गाडीचे सायलेन्सर काढून पोलिसांनी ते जप्तही केले आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी चार्ज घेतल्यानंतर सोलापूरकरांच्या वाहतूक समस्येच्या दृष्टीनं वाहतूक जाम होणार नाही तसंच नागरिकांना त्रास होणार नाही याच्या उपाययोजना करण्याचं योजले आहे. तसंच बुलेटच्या सायलेन्सरमध्ये फेरफार करून कॉलेज परिसर आणि सामान्य नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीनं रोड रोमिओ हे त्या बुलेटच्या पुंगळ्या काढून वेगवेगळे आवाज काढून बेदरकारपणे वाहन चालवित असतात. अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचं नियोजन सोलापूर शहर पोलिसांनी केलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना हिरोगिरी, चमकोगिरी आणि शायनिंगगिरी करणाऱ्या वाहन चालकांची यापुढे खैर नाही असा सज्जड इशारा विजापूर नाक्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार यांनी दिला आहे.
चौकामध्ये पेट्रोलिंग करीत असताना काही बुलेट गाड्या जोरजोराने आवाज करीत जात असताना मिळून आल्या. शिवजयंती दिवशी पण खूप गाड्या अशा आवाज करीत होत्या आणि या गाड्यांच्या आवाजामुळे सोलापूरकर त्रस्त आहेत असं सोलापूरकरांचं म्हणणं होतं. तर या बुलेट गाड्या आज बारा गाड्या पकडून त्यांचे सायलेन्सर रिमूव्ह करून घेण्यात आलेले आहेत आणि या बारा गाड्यांना एक्केचाळीस हजार रुपये दंड मारण्यात आलेला आहे. त्यांचे सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहेत. यापुढे ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. जे कोणी अल्टर सायलेन्सर करून मोटरसायकलला लावून रात्री अपरात्री फटाक्या वाजवत फिरत असतात, त्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. ही कारवाई कायम चालू राहणार आहे.
फॅन्सी नंबर प्लेट, हॉर्नचे विविध प्रकार, कर्णकर्कश आवाज, सायलेन्सरमध्ये फेरफार यासारखी नसती थेरं यापुढे खपवून घेणार नाही असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. दरम्यान नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर कायदा सुव्यवस्थेसह बेशिस्त आणि बेदरकार वाहन चालकांविरुद्ध मोहीम उघडण्याचे आदेश दिले होते. या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी केली जात असल्यामुळं सुज्ञ सोलापूरकरांनी नूतन पोलीस आयुक्तांना धन्यवाद दिले आहेत.